नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण लापशी रव्याची इडली बनवणार आहोत. पहा, अतिशय पौष्टिक अशी ही आपली इडली आहे. जो लापशीचा रवा किंवा केशरी रवा असा बोलतात त्याची इडली आहे. तर त्याच्यासाठी पहा, तीन वाटी हा लापसी रवा किंवा याला केशरी रवा बोलतात हा भिजत घातलेला आहे. एक वाटी आपण उडीद डाळ आहे ते भिजत घातलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपण रात्रभर भिजत घालायचं आहे. म्हणजे सर्वसाधारण हे जे साहित्य आहे हे आपणाला आठ ते दहा तास भिजवायचं आहे फक्त. आणि हे भिजल्यानंतर आपण याच्यातील पाणी बाजूला करणार आहोत. पाणी ठेवायचं नाही आहे. आणि पाणी बाजूला करून आपण आता हे सकाळी आपण रात्री भिजत घातलेलं आहे, म्हणजे आपण आता हे काय करणार आहोत, सकाळी आपण याचं वाटप करत आहोत. पहा, तर याचं अशा पद्धतीनं वाटप करून झालेलं आहे. डाळ स्वतंत्र वाटलेली आणि लापशीचा रवासुद्धा स्वतंत्र आपला हा वाटून झालेला आहे. मिश्रण आपलं छान असं झालेलं आहे. पहा, अगदी बारीक असं आपण हे वाटून घ्यायचं आहे. आता वाटून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा लिंबू जो आहे तो आपण पिळून घेणार आहोत. याच्यामध्ये अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. आता अर्धा लिंबू पिळल्यानंतर याच्यामध्ये आपणाला घालायचं आहे ते म्हणजे इनो घालायचा आहे. एक पाऊच आपण इनोचा घालत आहोत. पहा, इनोचा एक पाऊच आपण याच्यामध्ये घातलेला आहे. तर अशा पद्धतीनं तीन वाटी केशरी रवा आणि एक वाटी उडीद डाळ जेव्हा आपण घालतो तर पाच माणसांसाठी पुरेशी अशी आपली ही इडली तयार होते. आता आपण ह्याच्यात इनो घातलेला आहे. आता हे ॲक्टिवेट व्यवस्थित होण्यासाठी याच्यावर आपण काय करत आहोत, थोडंसं हे पाणी घालत आहोत. पहा, पाणी घातल्यावर पहा इनो आपला कसा ॲक्टिवेट होत आहे, कसा फुलत आहे तो. आता याच्यानंतर एकाच दिशेनं आपण हे पीठ जे आहे ते फेटून घेणार आहोत. पहा पहा पीठ आपलं किती हलकंसं झालेलं आहे. अगदी स्पंजी असं हे पीठ तयार होतं आपलं इनो घातल्यानंतर. अगदी हलक्या हाताने आपण हे असे फेटून घेत आहोत. पहा, एकसारखं एकाच दिशेनं फेटायचं आहे. पहा, असंही आपण पीठ फेटत राहायचं आहे. छान असं मग हे हलकं, अगदी हलकं होतं अगदी. पहा किती हलकं झालेलं आहे. आणि जर तुम्हाला इनो घालायचा नसेल तर काय करायचं, आपण हे पीठ जे आपण वाटून घेतलं त्याने एक सात तास तसंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ॲटोमॅटिक झाकून ठेवायचं आहे, ते फर्मिनेंट होतं, इनो घालण्याची आवश्यकता लागत नाही. पहा किती हलकं असं झालेलं आहे आणि आपली अतिशय पौष्टिक अशी इडली होणार आहे, कारण आपण या ठिकाणी केशरी रवा वापरलेला आहे आणि उडीद डाळ आहे. जर शुगर असेल कोणाला तर इथं म्हणजे तांदूळ वापरण्याची गरजच नाही. शुगरच्या लोकांसाठी अतिशय इडली पौष्टिक आहे, कारण इथं आपण तांदळाचा वापर केलेला अजिबात नाही. पहा, एक पाच जवळजवळ आपण हे सात ते आठ मिनिट हे पीठ असं फेटून घेतलेलं आहे इनो घातल्यानंतर. अतिशय हलकं फुलकं असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मिठाचा वापर करणार आहे. सर्वसाधारण एक मोठा चमचा याच्यामध्ये मी बारीक मीठ घातलेलं आहे. आता छान हलवून घेतलेलं आहे. आता आपण इडली पात्र जे आहे ना, या थाळ्यांना तेल लावलेलं आहे. भरपूर असं तेल लावायचं आहे आणि पळीने अशा पद्धतीनं पहा आपण हे जे इडलीचं पीठ आहे हे याच्यामध्ये ओतून घेत आहोत. पहा पिठाची क्वांटिटी पहा कशा पद्धतीनं झालेली आहे, तुमच्या लक्षात येईल. कारण लापसी rava जो आहे त्याला शिजण्यासाठी म्हणतो ना पीठ तेल पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळे पिठाचं पहा पीठ जे आहे त्याची क्वांटिटी कशा पद्धतीची आहे. अगदी आपलं भजीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं आपण घट्ट अशा पद्धतीने हे पीठ तयार केलेलं आहे. तर सगळ्या ह्या ज्या इडली पात्रातील थाट्या आहेत ना त्या आपण अशा पद्धतीने ह्या भरून घेत आहोत. पहा सगळ्या आपण ह्या भरून घ्यायच्या आहेत. पहा पुन्हा एकदा पहा कशा पद्धतीने आपण हे पीठ जे आहे इडली पात्रात भरून घेत आहे. पहा तीन थाळ्या आपल्या भरून कंप्लीट झालेल्या आहेत. आता ही आपली शेवटची थाळी आहे, ही आपण भरत आहोत. करायला अतिशय सोप्या अशा इडल्या आणि अतिशय स्पंजी अशा होतात. पहा या इडल्या खूपच स्पंजी अशा होतात आणि खायला तर अगदी अप्रतिम अशाच लागतात. पहा अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या प्लेटा भरून झालेल्या आहेत. इडली पात्रामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम झाल्यानंतरच आपण प्लेटा ठेवायच्या आहेत. पाणी थंड असताना प्लेटा ठेवायच्या नाहीत. त्याच्यामुळे गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक एक या ज्या प्लेटा आहेत या ठेवून घेत आहेत. आता प्लेटा ठेवताना सुद्धा पहा कशा पद्धतीने ठेवायच्या. हे तीन होल दिसतात ना, खाली आपण ठेवलं त्या होलावर आता हे इडली जे आपण इडलीचं पीठ ओतलेलं आहे ना ती येईल अशा पद्धतीनं प्लेटा ठेवत जात आहोत. पहा नीट बारकाईनं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने प्लेटा ठेवलेल्या. तर अशा पद्धतीनंच आपण प्लेटा ठेवायचा आहे, म्हणजे इडल्या छान अशा व्यवस्थित फुलतात. याला आपण झाकण ठेवलेलं आहे. आता वाफ जाऊ नये म्हणून याच्यावर आपण कोणताही जाड पदार्थ असेल तो ठेवायचा. तर या ठिकाणी मी जो खलबत्ता आहे दगडी तो याच्यावर मी ठेवत आहे. पहा जेणेकरून वाफ जे आहे हे अजिबात जाणार नाही.
पहा, दहा मिनिट झालेले आहेत आणि दहा मिनिटानंतर मी याचं झाकण काढलेलं आहे. सुरीच्या साहाय्याने आपण पाहूया. पहा, सुरीला अजिबात पीठ चिकटलेलं नाही. इडली आपल्या छान पहा तुम्हाला फुललेल्या दिसत आहेत. खूप छान झालेले आहेत अगदी. पहा किती फुलून वरती आलेले आहेत अगदी. सगळ्या प्लेटा आपण आता ह्या काढून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे. प्लेटा बाहेर काढून घेते आणि या प्लेटा ज्या आहेत याच्यातील इडल्या थंड झाल्यानंतरच आपण इडली ज्या आहेत ह्या काढणार आहोत. सुरीच्या साहाय्याने आपण काढणार आहोत. सुरीने आपल्या या इडल्या पटकन निघतात, फारसा वेळ लागत नाही. पहा, अशा पद्धतीने आपण या सगळ्या प्लेटा काढून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ यांना आपण थंड होऊ द्यायचं आहे. पहा किती अगदी फुलून आलेले आहेत या इडल्या. थंड झालेल्या आहेत आपल्या सगळ्या प्लेटा. आता आपण या सुरीच्या साहाय्याने काढत आहोत. पहा, अगदी सहज निघतात. अगदी पूर्ण थंड झाले की अगदी पटकन निघतात. सुरीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. पहा, सगळ्या इडल्या आपण अशा पद्धतीनं काढून घेत आहोत. अतिशय हलक्या झालेल्या आहेत आणि पटकन निघतात अगदी. पहा किती पटकन निघतात. तेल आपण जर व्यवस्थित लावलं असेल ना प्लेटांना तर अगदी निघतात लगेच, अजिबात चिकटत नाही. आणि पूर्ण थंड झाल्या की सुरीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, अगदी सहज निघून जातात. पहा, अशा पद्धतीने मी काय करते आता या सगळ्या इडल्या इडली पात्रातील काढून घेत आहे. पहा अनेक वेळ पहा किती स्पंजी आहेत. पहा, तुम्हाला दिसत असतील इडल्या किती स्पंजी झालेल्या आहेत. खूपच छान अशा झालेल्या आहेत, अगदी हलक्या फुलक्या अशा झालेल्या आहेत इडल्या. या सगळ्या इडल्या माझ्या या काढून झालेल्या आहेत. पहिली बॅच आपली काढून पूर्ण झालेली आहे. पहा, कलर अगदी सफेद असा आलेला आहे. अगदी पौष्टिक आणि अतिशय स्पंजी, अतिशय चविष्ट अशा या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. सोबत खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे आणि आमटीही सोबत आपण बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या इडल्या तयार आहे.
चला मग वाट कसली बघताय? तुम्ही
तुम्ही अशा प्रकारचे इडल्या जरूर बनवा आणि तुमच्या इडल्या कशा झाल्या हे मात्र सांगायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा. धन्यवाद.